काय सांगाल, महाराष्ट्रभर दौरा करताय आपण, आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे, काय कशा अनुषंगाने दौरा करताय आणि उद्या काय कार्यक्रमाचं आयोजन आणि कोणकोणते नेते जे आहेत या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत?
तमाम राज्यातल्या जनतेला सप्रेम जय महाराष्ट्र. आपल्या या टीव्हीच्या माध्यमातून मी सगळ्यांना नम्र आव्हान करतोय की गेल्या 27 एप्रिलला मी आमचं शिवसेना पक्षाचं मुख्य कार्यालय बाळासाहेब भवन येथे स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्मृतींना अभिवादन करून मी माझा हा राज्यातील 33 जिल्ह्यात 33 दिवस हा संवाद दौरा, राज्यस्तरीय आढावा बैठका असा दौरा मी ठेवला होता. त्या 33 जिल्ह्यात 33 दिवसापैकी मी राज्यामध्ये माझ्या दौऱ्याची सुरुवात मी जेव्हा केली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापुरातनं सांगली, सांगलीतनं सातारा, साताऱ्यातनं पुणे, पुण्यातनं अहिल्यानगर, अहिल्यानगरमधून नाशिक, नाशिकमधनं धुळे, धुळेतून नंदुरबार, नंदुरबारवरून जळगाव, जळगाववरून बुलढाणा, बुलढाण्यावरून अकोला, अकोल्यातून अमरावती, अमरावतीमधून वर्धा, वर्ध्यातून नागपूर, नागपूरवरून भंडारा, भंडाऱ्यावरून गोंदिया, गोंदियावरून गडचिरोली, गडचिरोली चंद्रपूर, चंद्रपूरवरून यवतमाळ, यवतमाळवरून वाशिम, वाशिमहून हिंगोली, हिंगोलीवरून नांदेड, नांदेडवरून जवळपास ते 30 जिल्ह्यामध्ये माझा प्रवास झाल्यानंतर आज 31वा 32वा जिल्हा लातूरमध्ये आलोय. लातूरमध्ये या ठिकाणी राज्यामध्ये माझ्या दौऱ्याचं आयोजन असं होतं, आगामी काळात होऊ घातलेल्या पंचायत समिती महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या राज्यातला ओबीसी व्हीजेएनटी समाज शिवसेनेशी घट्ट जुळून घेणे. त्याचं कारण असं आहे, या राज्यातला ओबीसी व्हीजेएनटी गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीत एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि आमचे नेते मुख्य नेते मुख्यमंत्री असताना या राज्यातल्या ओबीसीला, व्हीजेएनटीला, मायक्रो ओबीसींना न्याय देण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय शिंदे साहेबांनी केलं. म्हणून सन्माननीय शिंदे साहेबांचा हा विकासाचा कल्याणकारी योजनाचा प्रसार आणि प्रसार करणे आणि शिवसेनेची वोट बँक ओबीसी व्हीजेएनटी बनवून घेणे, म्हणून हा माझा राज्यातला दौरा निघाला. माझ्या राज्यातला दौरा करत असताना राज्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं काम करत असताना अनेक मला भटक्या विमुक्तातल्या ओबीसीतल्या व्हीजेएनटीतल्या छोट्या छोट्या घटकाला भेटता आलं. व्हीजेएनटीमधला गोसावी समाज असेल, पारधी असेल, डवरी असेल, गोसावी, नंदीवाला, कैकाडी, रामोसी, वडार, म्हणजे अशा छोट्या छोट्या समाजाला मला भेटता आलं. मी जेव्हा वर्ध्यामध्ये गेलो, वर्ध्यामध्ये आमच्या तालुक्याचा अध्यक्ष ओबीसी व्हीजेएनटीचा शिवसेनेचा या ठिकाणी आमचा गोसावी समाजाचा आहे. त्या गोसावी समाजाच्या अध्यक्षाच्या वस्तीला मी भेट दिली तेव्हा 4,500 गोसावी समाजाच्या वस्तीवरती अनेक प्रश्न, मग ते रेशन कार्डचे असतील, आधार कार्डचे असतील, मतदान कार्डचे असतील, शिक्षणाच्या सर्टिफिकेटचे असतील, कास्ट व्हॅलिडिटीचे असतील, ही सगळी प्रश्नांची जंत्री माझ्याकडे जमा झाली. <coughs> त्यानंतर मी पुढे जेव्हा वर्ध्यात गेलो, वर्ध्यामध्ये सॉरी मी जेव्हा यवतमाळमध्ये गेलो, यवतमाळमध्ये आर्णी नावाचं गाव आहे, तालुका तो आदिवासी बहुल जिल्हा तालुका, त्या ठिकाणी <coughs> त्या ठिकाणी आर्णीमध्ये मी नाथजोगी समाजाचा समाज दत्तक घेण्याचं काम केलं, त्या नाथजोगी समाजाच्या समस्या समजून घेण्याचं काम केलं. हा प्रवास करत जेव्हा लातूरपर्यंत आलो, अनेक ओबीसीच्या प्रश्नाचं न्याय देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब केलं. आणि या राज्यातल्या तमाम माझ्या संपूर्ण जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, ओबीसी व्हीजेएनटी शिवसेनेचे आज लातूरमध्ये उद्या दुपारी 2 वाजता 29 मे गुरुवार दुपारी 2 वाजता दयानंद सभागृह लातूर येथे प्रचंड मोठ्या पद्धतीनं आमचा ओबीसी व्हीजेएनटी शिवसेनेचा मेळावा होतो. या मेळाव्याला आमच्या पक्षाचे सन्माननीय नेते प्रतापजी सरनाईक साहेब, मंत्री महोदय, आरोग्यमंत्री आबिटकर साहेब, तसेच शिवसेना सचिव संजयजी मोरे साहेब.